आम्ही तुम्ही जे आम्हाला नाव सांगणार आहेत ते आमची गुन्हा दाखल करून जे तपास करतो, सगळ्यांचं बयान नोंदणार आहेत, तुमचं बयान नोंदणार आहेत आम्ही. आम्हाला कोणाला अन्याय तर एकदमच नाही. अरे आम्ही बोललो ना, आम्ही constitution ची शपथ घेतली आहे, पोलीस झालो त्यावेळी. तुम्ही जे आम्हाला विषय सांगत आहे ते आम्हाला शिकवलेलं आहे अकॅडमीमध्ये. constitution ची प्रोटेक्शन, constitution ची सुरक्षा हेच आमचं एकमेव कर्तव्य आहे. अरे ज्या माणसाने आपल्याला constitution लिहून दिलेलं आहे त्यांची कोणी विटंबना करे किंवा त्यांच्या जयंतीमध्ये साजरा करणारे आपण जे इथं व्यवस्था करतो त्यामध्ये कोणी असं करणार आहे, एकदम खराब गोष्ट आहेत ना, एकदम खराब गोष्ट आहे. आम्ही तुमच्यापेक्षा वेगळं आहेत का? डॉक्टर आंबेडकरने काय बोलला होता? आम्ही I am first, second and last Indian. पहिला, दुसरा आणि शेवटपर्यंत आम्ही इंडियनच आहे. तुम्ही इंडियन आहे, आम्ही इंडियन आहे. आमच्या लोकांना दुःख झालं, आम्हाला दुःख झालंय. आम्ही तुम्हाला सहकार्य करणार, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. एकदम सोपी गोष्ट आहे. आम्ही कोणी तुम्हाला कोणी असं रॉकेट सायन्स, न्यूक्लिअर सायन्स शिकवत आहे का? एकदम सोपी गोष्ट. आम्हाला हे गावामध्ये आता 21 तारखेला 18 महिना होणार आहेत, 1.5 वर्ष हे पुसदमध्ये पोस्टिंग झाली, एक तक्रार नाही आली गावामध्ये. आम्ही फक्त एक व्हिजिटसाठी, एक मीटिंग घेण्यासाठी मागच्या वर्षी आले होतो. इतकं जवळचं गाव आहे पुसदचं, एक तक्रार नाही येतो आम्हाला. एकदम चांगलं गाव आहे. आणि काही गाव आहे ते आमची नेहमीच व्हिजिट असतो जिथं. आपण असं आपल्या गावाला काही गालबोट लावण्याचा आपला एकदम हे नाही झाला पाहिजे. असं काही आपण कृत करू नका की ज्यामुळे आपल्या गावाचं नाम खराब होईल. आम्हाला तुम्ही सहकार्य केलं ना आजपर्यंत, आता आमची जबाबदारी तुम्हाला सहकार्य करणे, तुम्हाला न्याय मिळवून देणे, तुमचे आरोपीला अटक करणे. तुम्ही जे आम्हाला संशयित माणूस सांगणार आहे ते माणसाला उचलून आणणे, त्यांना विचारपूस करणे, त्यांचे बयान नोंदवणे आणि जे आरोपी असेल त्यांना अटक करणे, हेच मांग आहेत ना तुमची? अटक करण्याची मांग आहेत ना? आम्ही अटक आम्हीच करणार आहेत ना. पोलीस constitution ने फक्त पोलीसला अटक करण्याची ताकद दिली आहेत ना, तर आम्हाला करू द्या ना. जर आम्ही इथं आपण बसून, सगळे बसून, गावकरी मंडळी गावात रस्त्यात मधात बसून आता आम्ही तुम्हाला हटाडण्यामध्ये आपला वेळ हे केला, खराब केला, तर आम्ही आरोपीला का अटक करू? आणि जितके वेळ आपण इथं दिली ना तितकं लांब ते जाईल धावून, तितका वेळ आम्हाला लागेल. नाही आहे हे सोपी गोष्ट आहेत ना, हे एका खऱ्या गोष्ट आहेत ना. जितका वेळ आमचा इथं जाणार आहे तितकं लांब ते धावत जाणार आहेत आरोपी. नाही आम्ही काही एकदम खोटं बोलत आहेत का, काही गलत बोलत आहेत का?
नाही, कोणी बोलू असेल तर आम्ही अरे नाही साहेब, तुम्ही गलत बोलत, असं होत नाही, असं होत नाही. अरे, आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त दुःख आहेत. आम्ही शपथ घेतलेली आहे ते constitution वर आणि आमची ड्युटी आहे. आम्हाला तनखा, आम्हाला पगार त्याच्यासाठीच मिळतो की बाबा तुम्ही आपला constitution ला, आपले constitution चे जे मूल्य आहे, ते व्हॅल्यूज आहे, त्याला कोणी जर गालबोट लावला, त्याला कोणी जर आपण आपला खराब केला, आमची ड्युटी आहे त्यांना पकडून अटक करणे, त्यांना शिकवणे की बाबा आपल्या देशामध्ये डॉक्टर आंबेडकरने दिलेला constitution त्याचप्रमाणे तुम्हाला वागावं लागेल, त्याचप्रमाणे तुम्हाला वागावं लागेल. नाही तर आहेत आम्ही, आहेत पोलीस, पोलीस आहेत, आम्हाला पूर्ण ताकद दिलेली आहे, कायदेशीर ताकद दिलेली आहे, कायदेशीर कारवाई करण्याची ताकद दिलेली आहे. आम्हाला सहकार्य करा सगळे, आम्हाला सहकार्य करा. आम्ही 10 वेळा बोललो आहेत, आम्हाला सहकार्य करा. जितका वेळ आपण इथं बसले, इथं आमचा टाइम गेला, तितकं लांब ते आरोपी जाईल. आम्हाला तुम्ही सहकार्य करणार आहेत की नाही बाबा? आम्ही तुम्हाला सहकार्य करणार याची गवाही दिली आहेत की नाही? तुम्ही आम्हाला सहकार्य करणार आहेत? जोरात बोला ना, सहकार्य करणार आहेत ना? सगळे बोरी गावाचे लोक आम्हाला सहकार्य करतील. आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार. 100 पाऊल आम्ही पुढे जाऊन तुम्हाला सहकार्य करणार आहेत. 100 पाऊल पुढे जाऊन आम्ही सहकार्य करणार. पण आता तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आपण आम्हाला वेळ द्या आरोपी अटक करण्याचा. आम्ही करणार आहेत, 100% करणार आहेत. एकदम आरोपी अटक करून. जर आम्ही आपला टाइम इथं लोकांना हाताळण्यामध्ये हे केला तर आम्ही आरोपी कधी जाऊन पकडण्यासाठी आरोपी आम्ही आणणार आहेत. आम्हाला महिला मंडळी तुम्ही ह्यांना समजून सांगा, आम्हाला सगळ्यात जास्त जे भरोसा असतो ना महिलावर असतो, ते आपले आपले आपल्या घराचे हे जे पुरुष मंडळी आहेत त्यांना एकदम सरळ आणि जे कायदेशीर मार्ग आहे ते दाखवतो. महिला मंडळी तुमचा सहकार्य ते आम्हाला. आम्ही तुम्ही जे जे बोलणार आहेत ना, आरोपी अटक करणे, तपास मध्ये तुम्ही जे सीसीटीव्ही म्हणेल ते सीसीटीव्हीचा आम्ही फुटेज काढू. तुम्ही जे आम्हाला फोन नंबर देईल ते फोन नंबरचे आम्ही सीडीआर काढू, त्यांची लोकेशन काढू. तुम्ही जे म्हणतील आम्हाला ते माणसाला आम्ही विचारपूस करू, पण त्याचा वेळ तो द्या आम्हाला. आम्ही काम सुरू करू की नाही? तुम्ही आम्हाला सहकार्य करणार आहेत ना? थोडा आम्हाला रस्ता मोकळा करून गावात जाऊन वेळ द्या, आम्ही तपास करून आरोपी तुमच्या हाताने देऊ. आम्ही परत आपले किशोरभाई कांबळे यांना बोलतो, एकदा आपल्या गावकरी मंडळीला परत यांना विनंती करून हे रस्ता मोकळा करून आम्हाला काम करण्याची वेळ द्या. आम्ही बोललो आहे, आम्ही बोललो आहे, आम्ही बोललो आहे, आम्हाला इथं मोकळा करा, आरोपी आम्ही आणतो. आम्ही बोललो आहे आधीच.
साहेबांनी 2 तासाचा वेळ मागितला, आपण 2 तासाचा वेळ देऊ. 2 तासात आपण आरोपी निष्पन्न नाही झाला तर या भूमिकेत तुम्ही आहात, तर या भूमिकेत आम्ही येणार. ज्या भूमिकेत तुम्ही आहात रस्त्यावर त्या भूमिकेत आम्ही येणार. बस 2 तासाचा टाइम आपण सरला देऊ. 2 तासात आरोपी निष्पन्न झाला नाही, आरोपी अटक झाला नाही तर तुमच्या भूमिकेत आम्ही येणार. बस इतकं शब्द देतो. आणि आता आपला रस्ता मोकळा करून 2 तास आता टाइम लावा तुमच्या मोबाईल मध्ये लागलं तर 2 तासात आपण आरोपी निष्पन्न करून अटक करू. बस. जय भीम, जय भीम.